सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आमचे स्थानिक प्रतिनिधी निखिल सोबत आहेत. निखिल, काही मुद्दे एकत्र करून मी प्रश्न विचारतो. एक मध्ये हे सगळं राग सुरू झाला कारण पोलिसांनी प्रत्यक्ष गुन्हा नोंदवून घेण्यासाठी झालेला दिरंगाई, त्याच्यानंतर या सगळ्या शिक्षण संस्थेचा याच्यातला काय रोल आहे, ते काही गोष्टी झाकण्याचा प्रयत्न करत होता का? काही ठिकाणी असं सुद्धा सांगण्यात येते की सीसीटीव्ही फुटेज नीट मिळत नाहीये. आणि तिसरा मुद्दा जो बाकीच्यांकडनं मांडण्यात येतोय की बदलापूरमध्ये आज जे झालं त्याच्यात मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक, असामाजिक तत्व घुसवण्यात आली होती, काय सांगाल?
नक्कीच या संपूर्णपणे प्रकरणात पाहायचं झालं तर तेरा तारखेला संपूर्णपणे घटना घडलेली होती. मात्र पोलिसांनी तक्रार न घेतल्याच्या कारणामुळे या ठिकाणी हे संपूर्णपणे वातावरण आहे ते चिघळलेलं आहे. तेरा दिवसानंतर दहा तेरा तारखेला हे संपूर्ण प्रकरण झालं, सात दिवस पूर्ण होत आले. त्यानंतर आता हे आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी होत असताना मात्र आज सकाळपासून जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये स्थानिक बदलापूर असल्याचं आंदोलनकर्त्याकडून बोललं जात होतं, परंतु वामन म्हात्रे आहेत तर त्यांनी अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत की बाहेरून मुलं आणून या ठिकाणी आहे ते विरोधकांनी हे चिथावणी करून संपूर्ण आंदोलन आहे ते भडकवलेलं आहे.
बरं.
तर याच आंदोलनाच्या नंतर आता पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. पोलिसांनी आधी जर भूमिका याची घेतली असती तर आंदोलन करण्याची गरज ही पडलीच नसती, परंतु आता आंदोलन पार पडलेलं आहे. आंदोलन झाल्याच्या नंतर पोलिसांची कशा प्रकारे भूमिका असेल हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच्यामध्ये राज्यकर्ते आणि विरोधक हे दोघंही यांनी जबाब हे पोलिसांना घेऊन त्यांना पोलिसांना या ठिकाणी प्रश्न आहेत ते विचारणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म निखिल, याच्यातला एक मुद्दा या शिक्षण संस्थेच्या चालकांबद्दल, त्यांच्या वर्तनाबद्दल सुद्धा उपस्थित होतोय. राजकीय लागेबंधे, त्यातून कदाचित झालेला दबाव, सीसीटीव्ही फुटेज मिळत नाहीये असे काही आरोप वाचायला मिळत आहेत. सोशल मीडियावर सुद्धा कोणी काय बोलतंय शेवटी त्याची सुद्धा खात्री केली पाहिजे. तेव्हा या सगळ्या प्रकरणाचं शिक्षण संस्थेच्या बाबतीतलं काय म्हणणं आहे, त्यांच्याकडनं त्यांची सुद्धा बाजू काही कळली आहे का?
नक्कीच शिक्षण संस्थेवरती देखील हे प्रश्नचिन्ह आहेत ते आता उद्भवले जात आहेत, प्रश्नचिन्ह आहेत ते केले जात आहेत. कारण ज्या प्रमाणात शिक्षण संस्थेने शिक्षण संस्थेकडून सीसीटीव्ही आहे तर ते देण्यात आलेले नव्हते आणि त्या ठिकाणी पहिल्यांदाच जी भूमिका आहे ती शाळेकडून घेण्यात आली पाहिजे होती, परंतु काही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झाला आहे का, याच्यामुळे ही भूमिका आहे ती घेण्यात आली नाही, असा देखील सवाल आंदोलनकर्त्यांकडून विचारला जातोय. त्यामुळे स्वाभाविक आहे की ज्याप्रमाणे आंदोलनकर्त्यांची चौकशी होते त्याप्रमाणे शिक्षण संस्थेची देखील चौकशी होणं तेवढेच गरजेचं आहे. पालकांनी आज जबाब विचारला, परंतु जाब विचारला त्यानंतर देखील शिक्षण संस्थेकडून एकही उत्तर आहे ते या ठिकाणी आलेलं नाहीये. त्यानंतर राज्यकर्ते या संपूर्ण प्रकरणात इन्व्हॉल्व्ह झाले, त्यानंतर पोलिसांचा दबाव झाला, त्यानंतर कुठेतरी ही कारवाई आहे ती करण्याचं शिक्षण संस्थेकडून देखील सांगण्यात येत आहे. परंतु सात दिवस डोळे झाकून ही शिक्षण संस्था बसलेली का?
हम्म
ज्यावेळी आरोप झाले, पोलिसांनी त्या त्या ठिकाणी विचारलं, त्याच्या आधी पालकांनी हे संपूर्णपणे प्रश्न विचारलेले होते.
हम्म
त्याच ठिकाणी शिक्षण संस्थेने जर पहिली पाऊल उचलून या ठिकाणी हा ही जी संपूर्णपणे जबाबदारी आहे ती घेतली असती तर आजचं चित्र कुठेतरी वेगळं पाहायला मिळालं असतं.
हम्म
आज जे होणारं आंदोलन आहे ते कुठेतरी झालं नसतं. परंतु शिक्षण संस्थेने आपली भूमिका आहे ती याच्यामध्ये
पण मग निखिल, एक प्रश्न इकडे असा उपस्थित होतो की दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवरती कारवाई करण्याचं धाडस शासन दाखवतं, त्यांच्यावर कारवाई करतं, तर शिक्षण संस्थेकडनं या गोष्टी झाल्या असतील तर साधारणपणे हे नियम सगळ्यांना लागू आहेत की तुमच्या आस्थापनेत लैंगिक शोषणाचं काही झाल्यास तुम्हाला एक समिती नेमावी लागते, चौकशी करावी लागते, ती या समितीने या शिक्षण संस्थेने नेमलेली आहे का? अध्यक्ष कोण आहेत या संस्थेचे? ते माध्यमांसमोर का येत नाहीयेत? ते काही दडवतायत का? त्यांना माध्यमांसमोर बोलायचं नाही काय? नाव काय आहे त्यांचं? ही शिक्षण संस्था कोण आहे आणि त्याचे अध्यक्षांचं नाव काय आहे?
नक्कीच राजकीय हस्तक्षेप या शिक्षण संस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपचे या ठिकाणी आहेत जे पदाधिकारी आहेत त्यांची देखील या शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षण संस्थेवरती असल्याचं बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी शिक्षण संस्थेने अजूनपर्यंत कुठलीही समिती आहे ती गठीत केलेली नाहीये.
हम्म
राजकीय वरद हस्त याच्यामध्ये असल्यामुळे अजूनपर्यंत या संपूर्णपणे प्रकरणाला, या संपूर्णपणे निकालाला कुठेतरी तोंड फुटलेलं नव्हतं का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. त्यामुळे राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय आतापर्यंत ही शिक्षण संस्था गप्प बसलेली आहे असं देखील आंदोलनकर्ते आहेत. आणि त्यासोबतच ज्या मुलीच्या वरती हे संपूर्णपणे प्रसंग घडला त्यांच्या कुटुंबियांनी देखील हा जो आरोप आहे तो केलेला आहे.
हो हम्म
त्यामुळे शिक्षण संस्थेवरती प्रश्नचिन्ह उद्भवत आहेत, त्यामुळे शिक्षण संस्थेवरती देखील कारवाईची मागणी आहे ती आता केली जाते.
हम्म निखिल, शेवटचा प्रश्न, या सगळ्यामध्ये बदलापूरमधली रेल्वे व्यवस्था सगळी ठप्प झाली होती सकाळपासून, आपण सगळेच बघतोय. आता रेल्वे व्यवस्थेचं तिकडच्या ट्रेन्सच्या येण्या जाण्याबद्दल काय सांगाल तुम्ही? ती नियमित झाली आहे का?
नक्कीच प्रसन्नजी, आपण बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये आहेत, आपण ही दृश्य दाखवूया. सर्वप्रथम या ठिकाणी आहे ते आज सकाळपासून आंदोलन याच ट्रॅकवरती होत होतं, एकही ट्रॅकवरून रेल्वे आहे ती धावली नव्हती, परंतु आता प्लॅटफॉर्मवरती आहे ते प्रवाशांना परवानगी देण्यात आलेली आहे. प्रवाशांना या ठिकाणी रेल्वेची प्रवासी आहे ते वाट पाहत आहेत. पहिली लोकल आहे जी अंबरनाथवरून सोडण्यात आलेली होती ती लोकल या ठिकाणी गेलेली आहे आणि मुंबईच्या दिशेने जाणारे आणि त्यासोबतच कर्जतच्या दिशेने जाणारे देखील दोन्हीही प्रवासी आता रेल्वे स्थानकामध्ये आहेत. त्याच्यासोबतच पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. आपण प्रवाशांना विचारूया कधीपासून उभे आहेत, कधीपासून रेल्वे या ठिकाणी आलेली नव्हती?
जवळजवळ सकाळी साडेनऊ वाजल्यानंतर मी सकाळी जेव्हा साडेनऊच्या ट्रेनने गेलो त्याच्यानंतर नऊ अडतीसची ट्रेन गेल्यानंतर संपूर्ण जी रेल्वे सेवा होती ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. याच्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात एक नुकसान झालेलं आहे. जनतेने जे केलं ते अतिशय योग्य केलं, पण याच्यामध्ये जे नागरिकांचं एक कुठेतरी एक त्यांना एक दुःख एक त्रास सहन करायला लागला. पण जे आज जे झालं ते अतिशय योग्य झालं, कारण की मागच्या चार महिन्यामध्ये ही चौकी चौथी घटना होती. शिळफाट्याला, उरणला, कोलकात्याला नंतर आज ही झाली ती चौथी घटना. जनतेच्या मनामध्ये हा आक्रोश होता आणि त्याच्यामुळे जनतेला हे रस्त्यावर उतरून जनतेला दाखवावं लागलं की एक सामान्य नागरिक म्हणून एक जण काय काय करू शकतो. संपूर्ण देशाच्या वतीनं मी एक
नक्कीच. आता रेल्वेची परिस्थिती काय, आता रेल्वेची स्थिती काय आहे?
आता ज्या हळूहळू रेल्वे आता पूर्वपदावर, आता आपण बघू शकता की बदलापूरला एक रेल्वे येते, हळूहळू जनजीवन पदावर येत आहे सध्याच्या घडीला. ओके.
आपण पाहू शकतो ही रेल्वे या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती ही रेल्वे आहे ती आलेली आहे. या ठिकाणाहून कर्जतच्या दिशेने जाणारी ही रेल्वे आहे आणि कर्जतला जात असताना प्रवासी देखील मोठ्या संख्येने आहेत, ज्यांची या ठिकाणी पूर्ण दमछाक झालेली आहे. आपण रेल्वे देखील अतिशय पाहू शकतो, गच्च भरून रेल्वे आहे ती या ठिकाणी आलेली आहे. प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. आज सकाळपासून एकही रेल्वे या ठिकाणी गेली नव्हती, परंतु आता या ठिकाणी ही दुसरी रेल्वे आहे जी बदलापूर स्थानकामध्ये आलेली आहे आणि बदलापूर स्थानकामध्ये प्रवाशांना आता प्रवास करता येणार आहे. परंतु आज सकाळपासून झालेल्या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांना फटका हा या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळतं.
नक्कीच धन्यवाद निखिल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.